सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांनाच उमेदवारी देण्यात यावी, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे एकमताने मागणी. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा मतदारसंघनिहाय महत्त्वाची बैठक टिळक भवन, दादर येथे आयोजित केली होती. या बैठकीस प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे याही उपस्थित होत्या. यावेळी सोलापूर मतदारसंघातील राजकीय परिस्थितीविषयी चर्चा करण्यात आली. शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे आणि शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी एकमताने सोलापूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी प्रणितीताई शिंदे यांना देण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. या प्रसंगी शहराध्यक्ष काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार रामहरी रुपनर, बाबा मिस्त्री, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, नरसिंह आसादे, किसन मेकाले, अलकाताई राठोड, जिल्हा सरचिटणीस भीमराव बाळगे, मयूर खरात, राहुल पाटील, विजयकुमार हत्तुरे, सुशील बंदपट्टे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, संघटक रमेश हसापुरे, मल्लेशी बिडवे, राधाकृष्ण पाटील, अल्पसंख्याक विभागाचे रशीद शेख, प्रवक्ते काका कुलकर्णी, कय्यूम बलोल खान, एस के कांबळे, मोहम्मद शेख यांच्यासह अन्य उपस्थित होते.